नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज शिवाजीनगर क्रिकेट अकॅडमीची तिसरी मॅच आहे. आजची मॅच आहे 25 ओव्हरची. सकाळचे 8:30 झाले. सुंदर असं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता छानपैकी. आणि ही सर्व मुलं आलेली आहेत 25 ओव्हरची मॅच खेळणारी. ही आपल्याच अकॅडमीची मुलं आहेत आणि 25 ओव्हरची मॅच आज खेळणार आहोत. आणि स्वतः माझे सर दीपक मोरकर हे स्वतः आज अंपायर म्हणून असणार आहेत आणि ते पूर्ण बारकाईने लक्ष देणार आहेत की ते लोक बॉलिंग कशी करतात, बॅटिंग कशी करतात. आणि इकडून मी सर्व त्यांच्यावरती माझंही लक्ष असणार आहेत आणि सर आणि मी त्या मुलांवरती जास्तीत जास्त लक्ष देऊन त्यांना आपल्या ह्या अकॅडमीच्या माध्यमातून कसं आपल्याला रिप्रेझेंट आपल्याला पुढे पुढं करता येईल, म्हणजे जिल्हास्तरीय, नंतर स्टेट म्हणजे महाराष्ट्रासाठी आणि नंतर आपल्या देशासाठी. हा संपूर्ण आमचा हाच प्रयत्न असणार आहे त्या मुलांना पुढे घेऊन जाण्याचा. तर चला तर हा व्हिडिओ कंटिन्यू पुढं करूया.
ए, हा कोण आहे? हिरेन कोण? अंकित कोण? सुट्टीच आहेत सगळे.
सर चेक करतात आहे मुलांचे नावं आणि मुलांना समोर बोलून त्यांना संधी देतात आहे खेळायची. लहान मुलंसुद्धा आलेले आहेत आणि छानपैकी शीतलाने चहा आणलेला आहे. चला या चहा प्यायला. आता मॅच चालू झालेली आहे अकॅडमीची. शिवाजीनगर क्रिकेट अकॅडमीमधील सर्व मुलं आपल्या हक्काच्या ग्राउंडवर खेळतात आहे आणि सर अंपायरिंगला गेलेले आहेत. तर सर दिसत असतील, अंपायरिंग करतात आहे आणि मुलांना जास्तीत जास्त आपण संधी मॅच खेळण्याची देतोय.
पियुष कुठे आहे? बसू नको, इथं उभा राहा. पियुष नाही, सॉरी, दोन पियुष आहेत ना. तू पियुष आहे.
चल लवकर पॅडअप कर कीर्तिक, लवकर. फाटशी आउट झाल्यानंतर सर रागवतील. कधी पण पॅडअप करून रेडी राहायचं. 54 झाले. कसा आउट झाला?
इसके बाद कृतिक के बाद मैं हूँ शायद.
ओके.
अरे जान दे उसको, तू जा, तू जा, मैं तेरे बाद जाऊंगा. चलेगा मैं.
टार्गेट किती झाला?
145.
145.
45.
पहिल्या बॅटिंगचे 145 झाले. टार्गेट आपण त्यांना दिलाय, मग 146 बनवायचे आहेत. हा क्रिश?
146.
आता बॅटिंगला शिवम मुकल आणि करण चौधरी.
याला जोर डायरेक्ट बोलली बघ. हा.
झूम चांगला आहे ना?
कुठला फोन आहे?
विवो.
आपला पण विवोच आहे.
पहिली ओव्हर प्रिन्स टाकली, दुसरी अजून.
हो. कमॉन यार, कमॉन यार, करण यार.
आउट.
टाकली. लास्ट बॉल आहे.
लास्ट बॉल आहे ना? अलंकार बॉलिंग करतोय.
हो.
अलंकार.
वाटत नाही.
बॉलिंगला कधी आहेस?
10 ओव्हरच्या नंतर.
हा, मग चांगले टाकतोयस ना?
मस्त मस्त.
चल चल शिवम, चल चल.
शॉट रे शिवम, शाबास, शाबास.
लगा दे, लगा दे भाई, लगा दे.
100.
आएगा आएगा.
साखर मॅडम कमी.
नाईस रे नाईस बॅटिंग रे.
चला आउट आहे. जा मॅडम कर चिल्लर घालते.
पॅड कर.
आटोर आटोर. लिवते ना.
आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
नाही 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 नाही.
पहिलीच माझी नाही. मला वाटलं का तू आत्ताच बोलतोस आता.
मला एक लेगला फिल्डर. ए रुद्र.
Nice one. Get get.
नाही.
पण चांगला खेळतो हा. 2 बाउंड्री झालेत. हो.
शाबास शाबास, वेल फील्ड.
किरण.
लास्टचा बॉल ओव्हरीचा.
रुद्र
एक एकच काढला.
जिग्नेशचे किती रन झालेत?
12.
12 बॉल 12 रन.
12 रन 2 चौके.
2 चौके.
पहिला नो बॉल असेल.
जिग्नेश डिफेन्स पण छान करतोय. काय म्हणतोस तू?
ये अभी 10th over में पानी लेके जाना है ना?
नाही, 15 ओव्हरला पाणी घेऊन जायचं आहे.
आता आम्ही जाऊ सर. पाणी पाणी पे.
काय आलं? हा, पाणी पी. 12:15 झालेत. 25 ओव्हरची मॅच ना आपली?
हा.
तो कॅप घालून नाही खेळायला पाहिजे.
बेकार. पहिल्याच बॉलला रन आउट.
ते हात दाखव, हात दाखव.
बरफ लावतो, बरफ लावतो. ये रे काय.
मुलं, उर्वरित मुलं 10 ओव्हर नंतर बॅटिंगला फिल्डिंगला गेलेत. अर्णव भोईर आउट झालाय.
नंबर 7.
अर्णवचा स्कोर किती आहे?
अर्णवचं 15 बॉल 11 रन.
15 बॉल 11. अर्णव चांगला खेळत होता असो. 15 बॉल 11 रन.
जा तू उभा रे, जा नुसता उभाच रे, जा. त्याला पॅडपला पाठव, जा त्याला रुद्रला जा. याच्या वेळेला 3 बॉल आणि 3 चौका मारलेला. गावठी.
हाँ, यही यही.
चालेल चालेल जोरात चालेल.
और एक होगा.
यालाच यालाच घे.
विकेट सोड लवकर. यो भांड्या बोलतोय.
अरे लेके आ रहे. ब्लू कलरची. कोणती? कोणती गाडी?
नाही चालू आहे. 6:30ला ऊन येत आहे.
चुकीचा खेळतोय.
तुम्हाला टीचर कोण आहे?
क्रिश, क्रिश, कृतिकचे वडील फोन लावतात, बघ काय बोलतात आहे.
तू माझ्या स्कूलमध्ये आहे.
टीचरचं नाव सांग. कोण?
तुम्हाला
आपला याचा स्कोर काय झाला?
जिग्नेशचा.
जिग्नेशचा 22 बॉल 14.
14, 22 बॉल.
जिग्नेश, जिग्नेश, खेळ व्यवस्थित.
नीट खेळ, नीट खेळ.
दररोज तुझ्या बाहेर.
दररोज प्रिन्सिपलच्या ऑफिस.
नीचे 12
आता
शॉट रे, शाबाश.
यांचे
सर, 1 to go.
या, या.
एक बॉल आहे सर, एक बॉल.
जा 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 स्मिता, जा.
अरे टोपी द्या माझी.
किपिंग करते मी, किपिंग.
ओ हो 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 हो.
वाईट हा दाखवला. आजची फ्रेंडली मॅच संपलेली आहे आणि सर्वांना म्हणजे आम्ही टोटल किती जण खेळलो आपण?
32. प्रत्येक प्लेअरला चान्स मिळालेला आहे आणि ते टोटल असे 32 जण होते. तर फ्रँकली मॅच झालेले आहे. मुलांना असं वारंवार खेळायला भेटलं तर त्यांच्यात सुधारणा पण होत जाईल आणि खूप छान खेळतात आहे आणि त्यांच्यात जास्तीत जास्त मॅचेस खेळले तर खूप चांगला पुढे जाऊन ते स्कोअर करू शकतात आहे आणि काही चुका पण होतात आहेत, त्याही त्यांना सांगायच्या आहेत. तर चला तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Take care, bye bye.